होळीनिमित्त आज मी तुमच्यासाठी पुरणपोळीची रेसिपी घेऊन आली आहे. तर ही पुरणपोळी टिप्स आणि ट्रिक्ससहित तुम्ही कशी बनवाल ही मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही नऊ पहिल्यांदाच बनवत असाल किंवा नवशिके असाल तर ही व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहून पुरणपोळी ह्याप्रमाणे बनवली तर तुमची ही पुरणपोळी मऊ लुसलुशीत आणि चविष्ट अशी होईल. तर ही पुरणपोळी बनवण्यासाठी आपल्याला चण्याची डाळ लागणार आहे. तर चण्याची डाळ मी चांगल्या प्रतीची चण्याची डाळ घ्यायची, ही टिप्स आपण लक्षात घ्या. आणि ती चार तास आपण भिजत ठेवायची आहे. बघा याप्रमाणे चण्याची डाळ मी चार तास भिजत घेतली ठेवली होती. आणि आता त्याच्यामध्ये कुकरमध्ये मी ती घालून घेतलेली आहे. त्यात मीठ आणि हळद घातलं आहे. एक टेबलस्पून मीठ घातलं आहे, अर्धी टेबलस्पून हळद घातली, अर्धा किलो चण्याची डाळ आहे. चार तास भिजत ठेवून नंतर मी कुकरच्या चार पाच शिट्या काढून घेणार आहे. आणि आता कुकरच्या शिट्टीतलं पाणी आपल्या कुकरवर येऊ नये म्हणून टिश्यू पेपर लावला आहे. आता मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. जर तुमच्या गव्हाचं पीठ दर्जेदार गहू नसतील तर तुम्ही त्यामध्ये दोन चमचे मैदाही घालू शकता किंवा अर्धा गव्हाचं पीठ आणि अर्ध मैद्याचं पीठ घेऊ शकता. आणि त्यात अर्धा टीस्पून मी हळद घातली आहे आणि मीठ घातलं आहे. आणि ते आपण सैलसर थोडंसं मळून घ्यायचं, जास्त घट्ट मळायचं नाही. याप्रमाणे आपल्याला ते पीठ मळून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे. हळद घातल्यामुळे पिठाला चांगला कलर येईल, त्यामुळे आपली पुरणपोळीही चांगली दिसेल. आणि त्यामध्ये दोन मोठे चमचे मी तेल घालून घेतलं आहे. याप्रमाणे तेल घालून घ्यायचं आहे आणि अर्धा तासासाठी आपण ते तेल मुरवत ठेवायचं आहे. याप्रमाणे आपण अर्धा तासासाठी ठेवून देणार आहोत. आता आपली कुकरची शिटी झालेली होती, चार पाच शिट्या मी काढून घेतलेल्या आहेत. याप्रमाणे आपली डाळ मऊसर झालेली आहे. आता येळवणी काढायची असेल तर तुम्हाला त्यामध्ये दोन ग्लास गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपण दोन ग्लास गरम पाणी ओतून घेतलेलं आहे आणि एक उकळी आणून द्यायची आणि मग ती गाळून घ्यायची आहे. कुकरमध्ये शिजवल्यामुळे कुकरमध्ये पाणी जास्त राहत नाही, त्यामुळे आपण दोन ग्लास पाणी वर घालून नंतर एक उकळी येऊन ती अशी गाळून घ्यायची आहे. बघा ह्याप्रमाणे ह्याप्रमाणे आपली येळवणी तयार झालेली आहे. आता आपण गाळलेली डाळ आपण कढईमध्ये ओतून घेतली आहे आणि मॅशरनी आपण ती मॅश करून घेतली आहे. म्हणजे आपल्याला वाटताना ती जड जाणार नाही, व्यवस्थित वाटली जाईल, मऊसर असं वाटली सोपी जाईल. आता आपण त्याच्यामध्ये आता आपण त्याच्यामध्ये अर्धा किलो गूळ घेतले आहे आणि थोडीशी साखर घेतली, अर्धी वाटी साखर घेतली आहे. साखर घातल्यामुळे पुरणाला चांगली चव येते. ऑप्शनल आहे, तुम्हाला गूळ घालायचा असेल तर तुम्ही गूळ घालू शकता. मी अर्धा किलो गूळ त्यात चिरून घातलेला आहे आणि ह्याप्रमाणे आपलं मिक्सचर तयार झालेलं आहे. त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलं आहे आणि वेलची आणि सुंठ पावडर टाकलेली आहे एक एक टीस्पून आणि ती व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. याप्रमाणे आपल्याला हे पुरण आटवायचं आहे. गूळ घातल्यामुळे थोडंसं पातळ झालं आहे, ते आटून घ्यायचं आहे.
आणि जर पुरण आपलं तयार कसं झालं हे जर आपल्याला बघायचं असेल तर आपला चमचा आपला सरळ राहिला पाहिजे, म्हणजे आपलं पुरण तयार झालं आहे असं समजायचं. तो खाली पडला गेला नाही पाहिजे, म्हणजे आपला घट्टसर असं पुरण तयार करायचं आहे. आणि तो गरम गरम असताना चाळणीवर मी गाळून घेतले किंवा यंत्रणांनी तुम्ही गाळून घेऊ शकता. आणि ते चण्याची डाळ गाळून घेतल्यानंतर मी ते पीठ आता आपण चांगलं व्यवस्थित मळून घेणार आहोत. आणि आता आपण पुरणपोळी लाटून घेणार आहोत. याप्रमाणे आपण पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मऊसर असं पीठ तयार झालेलं आहे. आणि आता एकाच आकाराचे आपण गोळे घेतलेत पुरणाचा आणि पिठाचा, आणि त्यामध्ये असं खोलगट वाटी करून ते पुरण घालून घेणार आहोत. मग याप्रमाणे पुरण घालून अलगद हाताने आपण त्याला बंद करून घेणार आहोत. याप्रमाणे बंद करून झाल्यानंतर आपण थोडंसं पीठ लावून आपण लाटून घेणार आहोत. व्यवस्थित बंद करून घ्या, त्याचं त्याचं टोक पूर्ण दाबून घेऊन घ्या आणि हातावर असं पसरट करून घ्या. आणि पोळपटावरती आपण थोडंसं पीठ लावून पोळपटावरती पण आपण थोडंसं दाबून घेणार आहोत. हाताने हलगत असं दाबून घेणार आहोत आणि नंतर अलगद हातानेच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपण लाटून घ्यायचं आहे. आता आपल्या तव्यावर आपण ती पुरणपोळी टाकून घेतलेली आहे. अशी मऊसर अशी फुगीर अशी पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. मौसूद अशी झालेली पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. अशीच पुरणपोळी तुमचीही तयार होईल. तुम्ही नक्की या टिप्स फॉलो करा आणि पुरणपोळी बनवा, तुमच्याही पुरणपोळ्या अशाच होतील. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तूप लावून ही पुरणपोळी एन्जॉय करा.